नमस्कार मैत्रिणींनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी इथे कटाची आमटी बनवत आहे आणि ती कशी बनवते हे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर बघा, इथे गॅसवरती तवा ठेवला आहे. तवा गरम झाल्यानंतर तव्यावरती एक चमचा तेल घातलं. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये एक वाटी खोबऱ्याचे काप करून घेतलेले आहेत ते घालून घेतलेत आणि हे काप आपल्याला लालसर तांबूस रंगावर व्यवस्थित असे परतून घ्यायचे आहे. तर बघा, इथे आपलं खोबरंही एकदम व्यवस्थित परतून झालेलं आहे. त्यानंतर एका ताटामध्ये खोबरं आपल्याला काढून घ्यायचे थंड होण्यासाठी आणि त्यानंतर त्याच तव्यावरती आपल्याला धने भाजून घ्यायचे. तर बघा, इथे दोन चमचे धने मी घेतलेले आहे आणि धनंसुद्धा आपल्याला चांगला कलर चेंज होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे आणि एकसारखं हलवत राहायचं आहे, म्हणजे ते करपणार नाही. तर बघा, इथे धन्याचा कलर चेंज झालेला आहे. धनंसुद्धा आपल्याला ताटामध्ये थंड होण्यासाठी काढून घ्यायचे आणि खोबरं धनं आपल्याला आता व्यवस्थित थंड करून घ्यायचं आहे. आणि याच तव्यावर आता आपल्याला पुन्हा कांदा घालून घ्यायचा आहे. तर बघा, मी इथे तीन ते चार कांदे घेतलेले आहे आणि कांदे चुलीमध्ये भाजून घेतलेले आहे. चुलीत कांदे भाजल्याने जे आमटी बनवतो आपण त्याची चव म्हणजे अप्रतिमच होते. त्यासाठी मी कांदे अगोदर चुलीमध्ये भाजून घेतलेले आहे आणि नंतर तव्यावरती थोडंसं तेल होतं, त्या तेलामध्ये आपल्याला ते थोडेसे परतून घ्यायचे आहेत आणि यातच आपल्याला लसूण घालून घ्यायचा आहे. आणि लसूणसुद्धा आपल्याला एखाद दोन मिनिट व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. कांदा आणि लसूण मिक्स करून परतून झाल्यानंतर थंड होण्यासाठी आपल्याला एका ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. सर्व पदार्थ थंड झाल्यानंतरच आपल्याला मिक्सरमधून वाटून घ्यायचे. तर बघा, इथे हे धणं घेतले दोन चमचे, एक वाटी खोबरं घेतलं आहे, चार कांदे आणि लसूण घेतलेला आहे, आलं घेतलं आहे, एक चमचा लाल तिखट आहे, दोन चमचे इथे घरचा मसाला आहे, त्यामध्येच खाली अर्धा चमचा धना पावडर, अर्धा चमचा हळद घेतलेली आहे, एक छोटी वाटी पुरणाची डाळ घेतलेली आहे आणि हे पुरणाचं येळवणी घेतलेलं आहे. नंतर कोथिंबीर घेतली बारीक चिरलेली आणि कोथिंबीरीच्या काड्यासुद्धा घेतलेल्या आहेत वाटणासाठी. तर आता आपण खोबऱ्याचं वाटण करून घेणार आहोत. तर बघ, इथे खोबरं आणि धनं आपल्याला प्रथम वाटून घ्यायचे.
तर व्यवस्थित वाटण करायचं आहे. तर बघा हे वाटण तुम्ही पाट्यावरही वाटू शकता. तुमच्याकडे पाट्यावर वंटा असेल तर तुम्ही पाट्यावर वाटलं तर अतिउत्तम छान टेस्ट येते पाट्यावरच्या मसाल्याची. तर बघा इथे खोबऱ्याचं वाटण तयार झालेलं आहे. त्यानंतर आपल्याला कांदा, लसूण, आलं आणि कोथिंबीर वाटून घ्यायची आहे. आणि हे आता आपल्याला सर्व पुन्हा वाटून घ्यायचे आहे. तर बघा इथे कोथिंबीर आणि कांद्याचं सुद्धा वाटण आपलं तयार आहे. त्यानंतर आपल्याला पुरणाची जी डाळ आहे आपण काढून घेतलेली ती डाळ वाटून घ्यायची आहे. या डाळीने आमटीला जरा घट्टसरपणा येतो. तर बघा आपली डाळही वाटून झालेली आहे. एकदम स्मूथ अशी आपल्याला वाटून घ्यायची डाळ. त्यानंतर आमटीला लगेचच आपल्याला फोडणी करून घ्यायची आहे. तर बघा गॅसवरती एक पातेलं ठेवायचं आहे. पातेलं गरम झालं की त्यामध्ये चार पळ्या मी तेल घालून घेतलेलं आहे. आमटी ही जास्त मोठ्या प्रमाणात असल्याकारणाने इथे तेल थोडंसं जास्त वापरायचं आहे आपल्याला. तर बघा इथे चार पळ्या मी तेल घालून घेतलेलं आहे. तेल गरम झालं की लगेच त्यामध्ये आपल्याला एक चमचा जिरं घालून घ्यायचं आहे, कढीपत्ता घालून घ्यायचा आहे. त्यानंतर लगेच आपल्याला खोबरं आणि कांद्याचं वाटण घालून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित आता आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. अगदी तेल सुटेपर्यंत आपल्याला हे वाटण परतून घ्यायचं आहे. तर बघा इथे व्यवस्थित आता मिक्स झालेला आहे आणि व्यवस्थित आपल्याला थोडं मीडियम फ्लेमवरतीच आता हे वाटण परतून घ्यायचं आहे. अगदी तेल सुटेपर्यंत आपल्याला हे वाटण परतून घ्यायचं आहे. बघा इथे थोडंसं तेल सुटायला लागलेलं आहे. लगेचच आपल्याला मसाले घालून घ्यायचे आहेत. तर बघा इथे एक चमचा लाल तिखट, दोन चमचे आपला घरगुती मसाला घातलेला आहे, एक चमचा धना पावडर आणि अर्धा चमचा हळद घातलेली आहे. आणि हे व्यवस्थित आपल्याला आता मिक्स करून परतून घ्यायचं आहे. तर बघा मसाल्याला कलरही छान आलेला आहे आणि सुवासही खूप छान येतोय मसाल्याचा. तर बघा हे सर्व आता मिक्स करून झालेलं आहे आणि बऱ्यापैकी याला तेल पण सुटलेलं आहे. त्यानंतर ह्यामध्ये लगेचच आपल्याला जे पुरणाचं येळवणी काढलेलं आहे, म्हणजे पुरण शिजल्यानंतर जे आपण गाळून घेतो आणि खाली जे पाणी निघतं त्याला येळवणी म्हणतात, तर हे येळवणी घालून घ्यायचं आहे. याने खूप छान चव येते आमटीला. त्यानंतर आपल्याला किती घट्ट किंवा किती दाटसर हवं आहे त्या पद्धतीने आपल्याला यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे.
आणि जे आपण पुरणाची डाळ काढलेली होती थोडीशी बाजूला, ती वाटून घेतलेली घालून घ्यायची आहे. आणि व्यवस्थित असं आता आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आपल्याला किती दाटसर हवं आहे किंवा घट्ट हवं आहे त्या पद्धतीने आपण यामध्ये पाणी ॲड करू शकतो. तर बघा या पद्धतीने इतपत पाणी घालून घेतलेलं आहे मी. त्यानंतर आपल्याला चवीनुसार यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे. तर बघा इथे जवळजवळ दीड चमचा मीठ मी घालून घेतलेलं आहे. आणि आता याला व्यवस्थित मिक्स करून एक दोन उकळ्या काढून घ्यायच्या आहेत. तर व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद.